नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. सध्या किरकोळ आणि भुरट्या चोऱ्या किंवा काही गंभीर घटना घडत आहेत. ते रोखण्यासाठी प्रत्येक गावच्या पोलीस पाटलांनी सूक्ष्म निरीक्षण केल्यास अनेक घटना रोखण्यात यश येईल, असं प्रतिपादन उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी केलंय. म्हसवड येथे आयोजित केलेल्या पोलीस पाटील आणि पत्रकार सत्कार कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कार्यक्रमास म्हसवड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व गावातील पोलीस पाटील व पत्रकार उपस्थित होते. पुढे बोलताना म्हणाले की, नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यापूर्वी लोकसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुका अतिशय शांततेत आणि चांगल्या वातावरणात पार पडल्या. त्यासाठी प्रत्येक गावातील पोलीस पाटलांनी निवडणूक यंत्रणा आणि पोलीस खात्याला मोठं सहकार्य केलं आणि त्यांच्याबरोबर या तालुक्यातील पत्रकार यांनी सुद्धा निवडणूक संबंधी बातम्या योग्य रीतीने प्रसिद्ध करून प्रशासनाला चांगलं सहकार्य केलं. त्याबद्दल या घटकाचा छोटासा सत्कार करावा आणि पाठीवर कौतुकाची थाप टाकावी म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असं सांगण्यात आलंय. निवडणूक आणि इतर कामाबरोबरच चोऱ्या, माऱ्या, भुरटे चोर आणि काही गंभीर घटना घडण्यापूर्वी जर निदर्शनास आलं तर नागरिकांना त्रास होणार नाही म्हणून प्रत्येक गावात दररोज पोलीस पाटलांचं सूक्ष्म लक्ष असावं. तुम्हाला नेहमी प्रश्न पडला पाहिजे की अनोळखी व्यक्ती कोण आहे, तो गावात संशयास्पद आहे का, पूर्वी कधी गावात आला होता का, आत्ताच आला आहे, याचा व्यवसाय सुरू आहे, याची पाहणी करावी, आमच्याकडे संपर्क साधावा असं आवाहन पोलीस पाटलांनी केलंय. माण आणि खटाव तालुक्यातील सर्व पत्रकार यांनी नेहमी सहकार्य केलंय, यापुढेही आम्हाला सहकार्य करावं असं आवाहन पत्रकारांनी यावेळी केलंय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.